मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरला यंदा आलेली आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला हवं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. चला तर मग सुरुवात करूया. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाच्या षडरात्र उत्सवाला, ज्याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं, त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होतोय. एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र असणार आहे, अर्थात खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता, तेव्हा भगवान शिवशंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं होतं चंपकवनात. चंपकवनातच मणिमल्ल दैत्यांचा भगवान शिवशंकरांनी वध केला होता. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणिमल्ल दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा नावांनी ओळखलं जाऊ लागलं. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची महाअभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी या सहा दिवसांच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडेराय मणिमल्ल दैत्यांवर विजय मिळवत ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकटले ते चंपाषष्ठीच्या दिवशी. खंडोबाच्या कुलधर्म कुळाचारामध्ये खंडोबासाठीचं जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असे विधी येतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थात यंदा आता एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना होईल. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होते. खंडोबासाठी सहा दिवसांचे उपवास सुद्धा भाविक भक्त करतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळेच खंडोबाची पूजा कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते. कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजा सुद्धा अवश्य करावी. सकाळी उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, लाल कुंकू मिळालं तर लाल फूल, काही अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायणाला बरोबर सूर्योदयाच्या वेळेला अर्पण करायचं. सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याचं सुद्धा महत्त्व आहे.
चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायाला दाखवला जातो त्यामध्ये भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याच्या पातीची भाजी असा मेनू येतो. अनेकांकडे पुरणाच्या पोळीचा नैवेद्य सुद्धा कुलपरंपरा म्हणून दाखवला जातो. प्रत्येक भागातली प्रत्येक गावाकडची पद्धत ही वेगवेगळी असते, पण साधारणतः खंडेरायाच्या भक्तीत असणारा भक्तांचा भाव हा सारखाच असतो. खंडेरायांनी आपल्या कुटुंबाचं रक्षण करावं हीच त्यामागे भावना असते. चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र चुकूनही करू नये. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, सात्विक आहार घ्यावा. घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं, राग या गोष्टी चंपाषष्ठीच्या दिवशी अजिबात होऊ देऊ नयेत. कुठल्याही प्रकारची कटुता नात्यात आणि मनात येऊ देऊ नये. खंडोबा शौर्याची देवता आहेत. या दिवशी शांती आणि संयम राखून खंडोबाचं पूजन करावं आणि खंडोबाकडे शौर्याची मागणी करावी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीची मागणी करावी. एकूणच काय तर चंपाषष्ठी हा फक्त सण नाही तर परिवार रक्षण, धर्मसंस्थापना, समृद्धी, धैर्य, शौर्य या सगळ्याचा उत्सव आहे. खंडोबाच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होऊन कुटुंबात सुखशांती यावी अशी प्रार्थना या दिवशी भक्तिभावाने भाविक करत असतात. मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट jay malhar लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचं कुलदैवत खंडोबा आहेत का, तुमच्याकडे कुठल्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा. म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना सुद्धा वेगवेगळ्या भागातली, प्रांतातल्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा निश्चितच माहिती होतील. येळकोट येळकोट jay malhar.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.